मेजरली आपण काम करतो बोरोसिलिकेट ग्लासपासून बनवलेल्या हँडीक्राफ्ट्समध्ये. सो इथे तुम्हाला व्हरायटी ऑफ हँडीक्राफ्ट्स बघता येतील, ॲज वेल ॲज तुम्हाला जर काही विशिष्ट पद्धतीचं बनवून हवं असेल तर ते सुद्धा तुम्ही आम्हाला सांगू शकता आणि आम्ही ते बनवून देण्याचा पुरेपूर इथे प्रयत्न करून देतो. हे आपले व्हरायटी ऑफ सायझेसचे लॅम्प्स आहेत आपल्याकडे.
ओके.
या लॅम्प्समध्ये लाईट्स ऑलरेडी इन्स्टॉल केलेल्या आहेत.
अच्छा.
सो इथे तुम्ही बघू शकता, हे असं पूर्ण पूजेचं ताट आहे. पूर्ण पूजेच्या वस्तू ज्या आपल्या बेसिक लागतात आपल्याला, दिवा, अगरबत्ती स्टँड, हळदी कुंकवाचं पाळं, हे अत्तराची कुपी बघू शकता आणि ही बेलसुद्धा फक्त दिखाव्याची नाही आहे.
अच्छा. अच्छा. सुंदर. कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असेल मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण मुंबईमध्ये आहोत आणि आज आपण जाणार आहोत ते Badlapur येथे. आपल्याच कोकणातील एक व्यावसायिका ज्या व्यवसायानिमित्त आता Badlapur येथे असतात आणि बोरोसिलिकेट ग्लासपासून, म्हणजेच जी ग्लास लॅबोरेटरीमध्ये चंचुपात्र आणि सायन्सचे जे इक्विपमेंट्स बनवण्यासाठी वापरली जाते त्या ग्लासपासनं अनेक आर्टिकल्स बनवले जातात, अनेक वस्तू तयार केल्या जातात, ज्यामध्ये दिवे असतील काचेचे, काचेच्या शोभिवंत वस्तू असतील, अशा बऱ्याच वस्तू त्या ठिकाणी बनवल्या जातात. त्या विक्रीसाठी अवेलेबल आहेत आणि ऑल ओव्हर इंडिया त्याची डिलेवरी देखील अवेलेबल आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या रेफरन्सने जर तुम्ही गेलात तर नक्कीच 10% डिस्काउंट देखील तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे एक चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. नमस्कार ताई, स्वागत आहे तुमचं Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या कोकणातील व्यावसायिक जगासमोर पोहोचवत असताना आज आपण Badlapur येथे येऊन पोहोचलेलो आहोत. तर तुमच्या ओळखीपासून आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
नमस्कार, मी ज्योत्स्ना कांबळी. मी मूळची रेवंडीची, पण आता व्यवसायानिमित्त, नोकरीधंद्यानिमित्त आपण Badlapur पश्चिम येथे स्थायिक आहोत आणि Badlapur येथे आपण गेली 5 वर्ष हा बिझनेस चालू केलेला आहे आणि आता आपण इथे एक आपलं स्टेबल फॅक्टरी आउटलेट इथे आपण चालू केलेलं आहे. सो इथे तुम्हाला आपण बनवत असलेल्या व्हरायटी ऑफ वस्तू एकाच छताखाली ॲट अ टाईम बघता येतील. मेजरली आपण काम करतो बोरोसिलिकेट ग्लासपासून बनवलेल्या हँडीक्राफ्ट्समध्ये. सो इथे तुम्हाला व्हरायटी ऑफ हँडीक्राफ्ट्स बघता येतील, ॲज वेल ॲज तुम्हाला जर काही विशिष्ट पद्धतीचं बनवून हवं असेल तर ते सुद्धा तुम्ही आम्हाला सांगू शकता आणि आम्ही ते बनवून देण्याचा पुरेपूर इथे प्रयत्न करून देतो. तर आता थोडक्यात मी तुम्हाला आपल्या शॉपमध्ये काय काय व्हरायटी अवेलेबल आहेत आणि त्या तुम्हाला कशा पद्धतीने रोजच्या उपयोगात येऊ शकतात याबद्दल थोडक्यात माहिती देते.
सणासुदीचे दिवस येत आहेत आणि घरामध्ये आता पाहुण्यांची वर्दळ आपल्या सुरू होणार आहे.
नक्कीच.
तर प्रत्येकाला वाटत असतं की आपलं घर खूप सुंदर दिसलं पाहिजे. नवीन घरही घेतली असतील लोकांनी, श्रावणाच्या निमित्ताने तुम्ही गृहप्रवेश करत असाल तर तुमच्या घर सजावटीसाठी आपल्याकडे व्हरायटी ऑफ कलेक्शन इथे अवेलेबल आहे.
बरं.
त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी म्हणा किंवा अशी फ्रूट्स जसे स्ट्रॉबेरी आहे, मँगोज आहेत, ॲपल, ऑरेंजेस आणि असे लव बर्ड्स वगैरेचं व्हरायटी ऑफ कलेक्शन.
अच्छा. ओके. हां. ओके.
प्राण्यांची आवड असेल तर प्राण्यांमध्ये सुद्धा तुम्हाला इथे व्हरायटी ऑफ फिगर्स दिसून येतील.
अच्छा.
जसं म्हटलं जातं प्रत्येक घरामध्ये राजहंसाची जोडी असली पाहिजे, तर आपल्याकडे राजहंसामध्ये सुद्धा व्हरायटी ऑफ डिझाईन्स तुम्हाला इथे मिळून जातील.
बरोबर. अच्छा. हं, हं.
सो अशा प्रकारचे वेगवेगळे हरण म्हणा किंवा डॉल्फिन, घोडा, उंट, मोर अशा बऱ्याचशा व्हरायटी तुम्हाला इथे मिळून जातील बघायला.
ओके.
त्याच आणि आपल्याकडे अगदी लोअर रेंजपासून, म्हणजे तुमची रेंज अगदी 200-300ची असेल तरी त्या रेंजपासून वरती प्रोडक्ट चालू आहे.
बरोबर.
सो तुम्ही कोणत्याही रेंजसाठी इथे येऊन व्हिजिट करू शकता.
ओके.
त्यानंतर
माझा थोडं थांबवतो तुम्हाला. माझा कसा प्रश्न होता की माझ्याकडे काही डिझाईन असतील तर कस्टमाइज करून मिळेल का मला?
हां, येस, डेफिनेटली. तुमच्याकडे काही पर्टिक्युलर डिझाईन असेल तर तुम्ही आमच्याशी ती शेअर करू शकता आणि आपण तिच्यापर्यंत 100% पोहोचण्याचा प्रयत्न करू शकतो.
हं.
अगदी जशी तशी नसेल तरीसुद्धा आम्ही तुम्हाला जशी हवी तुमच्या मनात भरेल अशी बनवून द्यायचा नक्की प्रयत्न करू शकतो.
नक्कीच. आणि एक प्रश्न आहे की हे जे प्रोडक्ट आहेत हे कुठल्या मटेरियलपासून बनवलं जातं?
हे सर्व बोरोसिलिकेट ग्लासपासून बनवले जातात.
अच्छा.
बोरोसिलिकेट ग्लासची ही खासियत असते की बोरोसिलिकेट ग्लास एका सर्टन टेम्परेचरला सॉफ्ट होते, तिला पूर्णपणे मेल्ट केलं जात नाही, ती सॉफ्ट होते आणि त्यापासून हँडीक्राफ्ट्स म्हणजे हाताने वस्तूंना आकार दिला जातो जसा आपल्याला हवा तसा, आणि त्या प्रकारे या सर्व वस्तू बनवल्या जातात.
बरोबर. ओके, ओके. आता या ज्या सर्व वस्तू आहेत तर त्या ऑनलाईन म्हणजेच फोन कॉलवर आपण होम डिलिव्हरी देतो?
येस, आपली डिलिव्हरी तुम्हाला ऑल ओव्हर इंडिया अवेलेबल आहे.
अच्छा.
स्पेशली मी सांगू इच्छिते की गणपती निमित्ताने ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आपण पुढच्या 2 महिन्यांमध्ये फ्री डिलिव्हरी देत आहोत.
ओके.
ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये तुम्हाला जे काही हवं असेल ऑल ओव्हर महाराष्ट्र आपण फ्री शिपिंग करत आहोत.
ओके.
त्याशिवाय अदर दॅन महाराष्ट्रसुद्धा आपली डिलिव्हरी जाईल, फक्त जे काही शिपिंग चार्जेस असतील ते तुम्हाला ॲडिशनल पे करावे लागतील.
अच्छा.
त्याशिवाय ह्या शिपिंगमध्ये मी तुम्हाला अजून एक सांगू इच्छिते की तुम्हाला असं काही टेन्शन नाही की वस्तू काचेची आहे माझ्यापर्यंत ती व्यवस्थित पोहोचेल का, प्रत्येकाला ही भीती असते. तर आम्ही तुम्हाला 100% आश्वासन देतो, अश्युरन्स घेतो की तुम्हाला वस्तू 100% सेफच मिळणार.
बरोबर. नक्कीच.
सो त्यामुळे तुम्ही काही न घाबरता फोन करून किंवा व्हॉट्सअपला कनेक्ट होऊन तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता.
नक्कीच.
तुम्हाला काही आवडलं असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि मला व्हॉट्सअपला कनेक्ट व्हा.
नक्कीच.
सो त्याचबरोबर आपल्याकडे आता गणपतीच्या मूर्ती म्हणा किंवा कामधेनू म्हणा, कृष्णाच्या मूर्ती, अशा व्हरायटी ऑफ देवांच्या मूर्तीसुद्धा आहेत. स्पेशली कारच्या डेकसाठी म्हणा किंवा गिफ्टिंगसाठी मोस्टली जे NRI summer सीझनमध्ये इंडियामध्ये व्हिजिट करतात त्यांना रिटर्न जाताना आपल्या लोकांना किंवा आपल्या रिलेटिव्जना, तिथे असणाऱ्या मित्रांना काहीतरी गिफ्ट करण्यासाठी वेगळं न्यायचं असतं, तर तुम्ही आपलं एक संस्कृतीचं प्रतीक म्हणून अशी छोटीशी गणपतीची मूर्ती या आपल्याकडून घेऊ शकता. तुम्हाला बल्क गिफ्टिंग घेतल्यास डेफिनेटली डिस्काउंटसुद्धा ऑफर केलं जाईल. या मूर्तीचं असं एक वैशिष्ट्य म्हणजे की तुम्ही समोरून जसं बघता आहात तुम्हाला गणपती बाप्पा दिसतोय, त्याच प्रकारे तुम्ही मागच्या साईडने बघितलं तरीसुद्धा तुम्हाला पूर्ण गणपतीची मूर्ती दिसते.
ओके, म्हणजे ही आपण कार डेस्कसाठी पण वापरू शकतो.
सो एक्झॅक्टली ही आपल्या गाडीच्या डेकसाठी म्हणा, तुमचं जर शॉप असेल आणि शॉपचं काउंटर असेल तर त्या काउंटरवरती ठेवण्यासाठी म्हणा, किंवा तुमचं टेबल आहे ऑफिसचं त्या टेबल स्पेससाठी सुद्धा ही अगदी युनिक मूर्ती होऊन जाते, जिला दोन्ही बाजूंनी व्हिजिबिलिटी मिळते. आणि त्या अशा प्रकारच्या व्हरायटी ऑफ मूर्ती आहेत आपल्याकडे. जर तुमचं एखादं मॉडिफिकेशन ऑफ कारचं शोरूम आहे, तुम्हाला आपल्या कस्टमर्सना काहीतरी गिफ्ट करायचं आहे तर तुम्ही आम्हाला डेफिनेटली कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला आमच्याकडून बल्क ऑर्डर्स डेफिनेटली मिळून जातील. त्याशिवाय आपल्याकडे असे हे स्टरर्स आहेत.
ओके,
सो जीवाभावाची गोष्ट आहे म्हणा, <laughs> तर हे असे युनिक असे स्टरर्स आहेत जे तुम्ही तुमच्या कॉकटेल्स पार्टीजमध्ये यूज करू शकता, गिफ्टिंगसाठी डेफिनेटली वापरू शकता.
नक्कीच. येस, नक्कीच. बरोबर बरोबर.
आणि अशा प्रकारच्या व्हरायटी ऑफ तुम्ही होम डेकोरसाठी हा पार्ट आपला आहे. हा सुद्धा लॅम्प, हे आपले व्हरायटी ऑफ सायझेसचे लॅम्प्स आहेत आपल्याकडे.
ओके.
या लॅम्प्समध्ये लाईट्स ऑलरेडी इन्स्टॉल केलेल्या आहेत.
अच्छा,
सो तुम्हाला फक्त आपल्या लॅम्पचं हे जे वायर आहे ते प्लग इन करायचं आहे. सो जेव्हा तुम्ही हे प्लग इन करता लाईट चालू होऊन जाते.
सुपर.
आणि हे तुम्ही तुमच्या घराच्या कॉर्नर पीस म्हणून किंवा टेबल पीस म्हणून किंवा नाईट लॅम्प म्हणून तुम्ही हे वापरू शकता.
अच्छा
सो याच्यामध्ये तुम्हाला असं मल्टी कलर हे सुद्धा ऑप्शन आहे आणि जर स्टेडी ठेवायचं असेल तर स्टेडी कलरचं सुद्धा ऑप्शन आहे.
अच्छा, ओके. आणि हे कुठल्या मटेरियलपासून बनवलं जातं?
हे सुद्धा ग्लासच आहे, बट he borosilicate glass नाही आहे, ही नॉर्मल ग्लास आहे.
अच्छा, ओके.
या ग्लासवरती हे जे काम केलेलं आहे त्याला मोझाईक आर्ट म्हटलं जातं.
अच्छा,
याला एक सिरॅमिकचा लेअर करून त्यामध्ये हे असे काचेचे छोटे छोटे डिझाईन्स केले जातात. हे पूर्ण हँडमेड पद्धतीने केलं जातं.
ओके. अच्छा,
ओके. आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला अगदी 400 पासूनचे आपल्याकडे सायझेस अवेलेबल आहेत. सो हे सुद्धा गिफ्टिंगसाठी, होम डेकोरसाठी किंवा तुम्हाला जर कुणाला बेटर म्हणजे आपल्यापेक्षा थोडं सिनियर लोकांना कलेक्टिव्हली काही गिफ्ट करायचं असेल आणि तुमचं रेंज आहे, हा आपण 5-10 हजाराची वस्तूसुद्धा त्यांना देऊ शकतो, तर तुम्ही अशा मोठ्या सायझेसमध्ये त्यांना गिफ्टिंगसाठी हे सुद्धा देऊ शकता.
ओके. ओके. ओके.
त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता एखाद्या घराचं लिव्हिंग रूम किंवा बेडरूमच्या एखाद्या कॉर्नरला किंवा एखाद्या बिल्डरच्या लॉबीमध्ये, सॅम्पल फ्लॅटमध्ये तुम्हाला जर प्लेस करायचं असेल, सो काही इंटिरियर डिझायनर असाल तुम्ही लोकं आणि तुम्हाला तुमचं एक क्रिएटिव्ह कंटेंट क्रिएट करायचं असेल तर त्यासाठी तुम्ही सुद्धा या गोष्टींचा विचार करू शकता. सो अशा प्रकारे आपल्याकडे होम डेकोरचं बरंचसं कलेक्शन आहे.
बरोबर.
त्यानंतर तुम्ही इथे हे मी असे वेगवेगळे सायझेस ठेवलेले आहेत, तर तुम्ही बघू शकता इथे.
ओके.
ओके. त्यानंतर हे असे टेबल टॉप पीसेस आहेत गिफ्टिंग, रिटर्न गिफ्टिंगसाठी, डेकोरसाठी.
सो गिफ्टिंगमध्ये आपल्याकडे बरेचसे ऑप्शन आणि व्हरायटीज बघायला नक्कीच मिळतील.
व्हरायटी खूप खूप सारे ऑप्शन्स आहेत. होम डेकोरमध्ये आपल्याकडे बरीचशी व्हरायटी आहे.
जर कोणी व्हॉट्सअपवर तुम्हाला DM केलं तर तुम्ही नक्कीच हे जे फोटोग्राफ्स तुम्ही त्यांच्याबरोबर शेअर करू शकता.
येस, शेअर होतील. हां, येस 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 तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप थ्रू कनेक्ट करू शकता किंवा आम्हाला इन्स्टावरही तुम्ही कनेक्ट करू शकता. तुम्हाला रिप्लाय येऊन जाईल आपल्याकडून. तुम्हाला जे काही हवं ते तुम्ही आपल्याकडशी फोन कॉल करून सुद्धा विचारून घेऊ शकता. तुमच्या गार्डनमध्ये छोट्याशा किंवा तुम्ही जर तुमच्या बाल्कनीमध्ये छोटंसं गार्डन क्रिएट केलं असेल तर त्या गार्डनमध्ये हँग करण्यासाठी म्हणा किंवा छोटेसे टी लाईट्स लावण्यासाठी तुम्ही या प्रकारचे हँगिंग्स आपल्याकडून ऑर्डर करून घेऊ शकता.
ओके. ओके.
हे सुद्धा तुम्हाला ज्या साईजमध्ये हवं असेल त्या साईजमध्ये आपण बनवून देतो.
अच्छा.
त्याच प्रकारे तुम्ही बघू शकता हे असे हँगिंग बर्ड्स आपल्याकडे आहेत जे तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये हँग करू शकता, जे की पक्ष्यांना अट्रॅक्ट करतात आपल्याकडे आणि आपल्या गॅलरीमध्ये तुम्हाला पक्ष्यांची किलबिलाट बघता येईल. सो अशा प्रकारे हे ट्रान्सपरंट आहेत आता सध्या.
नक्कीच.
यामध्ये तुम्हाला कलर्स हवे असतील तर कलर्समध्येही आपण हे तुम्हाला बनवून देऊ शकतो. सो ही जी व्हरायटी आहे ती तुम्हाला फ्युचरमध्ये जाऊन कुणाला इच्छा झाली की आपल्याला काही बिझनेस चालू करायचा असेल तर नक्की तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आपण रिसेलिंगला सुद्धा देतो. सो जे रिसेलर्स इच्छुक आहेत काही स्टार्ट करण्यासाठी, नवीन सुरुवात करण्यासाठी, ते डेफिनेटली आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात. जसं आता गणपती येत आहेत आणि प्रत्येकाला एक काळजी असते आपला गणपतीचा दिवा विझला नाही पाहिजे. सो त्यासाठी आपण इथे एक सोल्युशन घेऊन आलेलो आहोत.
नक्कीच. बरोबर.
तुम्हाला अशा प्रकारे आपल्याकडे तुम्ही बघू शकता आतमध्ये दिवा चालू आहे, बाजूला कवर दिलेला आहे आणि हे वरती प्लेट आहे.
हं, हं. हं, हं.
या प्लेटमध्ये तुम्हाला कपूर, धूप, अरोमा ऑइल असं कोणताही प्रकार तुम्ही यामध्ये वापरू शकता.
अच्छा. अच्छा.
खाली दिवा चालू असल्यामुळे दिव्याची उष्णता या प्लेटला लागते आणि त्या उष्णतेमुळे वर ठेवलेला कापूर किंवा अरोमा एसेन्स तो इव्हॅपरेट होतो आणि त्याचा फ्रेग्रन्स अगदी घरभर पसरला जातो.
ओके. सुंदर.
दुसरं, याला कवर असल्यामुळे वरती तुमचा फॅन जरी चालू असेल तरी तुमचा दिवा विझत नाही.
विझणार नाही.
सो तुम्हाला या गोष्टीची काळजी करायचं गरज नाही आहे की मी आता फॅन चालू कसा ठेवू, माझा दिवा विझून जाईल किंवा मला आता फॅन चालू ठेवायचं आहे, मग दिवा कुठेतरी दुसरीकडे ॲडजस्ट करते.
बरोबर.
So no adjustment today.
बरोबर, बरोबर.
So त्याचशिवाय याच्यामध्येच आपण घेऊन आलेलो आहोत, तुम्हाला समई जर लावायची असेल तर तुम्ही बघू शकता हे समईसाठी सुद्धा आपण हे असे प्रकारचे तुम्हाला कव्हर करून देतो.
ओके.
हे स्टँड होऊन जातं आणि ह्यावरती डोम होऊन जातो.
अच्छा.
जेव्हा कधी तुम्हाला फक्त समईमध्ये तेल घालायचं असेल, तुम्हाला फक्त हा डोम वर उचलायचा आहे, तेल घालायचं आणि पुन्हा हे असं कव्हर करून ठेवून द्यायचं.
आणि तेल घालायचं. अच्छा, म्हणजे बाप्पाच्या बाजूला आता जे आपण समया लावतो त्या नेहमी आपण रात्री उठून बघत असतो की ती विजली की नाही.
विजली की नाही, त्याला वारा लागतोय की नाही, काळजी घ्यावी लागते.
हां, या सगळ्या काळजी घ्यावी लागते. तर हे असं प्रोडक्ट असेल तर नक्कीच ती काळजी घेण्याची गरज लागणार.
एक्झॅक्टली. आणि मला ॲक्च्युली तुम्हाला सांगायला आवडेल, हे सर्व जे इथे ठेवलेले आहेत ना, हे सर्व आता डिलिव्हरीसाठी पाठवायचे आहेत.
पाठवायचं.
ह्या सर्व ऑर्डरच्या समयांचे कव्हर आहेत.
ओके.
सो हे समई कव्हर आपण कस्टमाइज केलेले आहेत. तुमच्या समईच्या मापाप्रमाणे आपण तुम्हाला कव्हर बनवून देऊ शकतो.
अच्छा. बरोबर.
तसंच तुमच्या दिव्याच्या मापाप्रमाणे सुद्धा तुम्हाला कव्हर बनवून देऊ शकतो.
बरोबर. साधारण किती दिवसात आपली ही ऑर्डर मिळते एकदा माप दिल्यानंतर?
तुम्हाला समई कव्हर 8 दिवसांमध्ये डिलिव्हरी, विदिन 8 डेजमध्ये मुंबईमध्ये डिलिव्हरी होऊन जाते तुम्हाला, Because Mumbai आम्हाला एक्सेसिबल आहे.
होऊन जाते. ओके. नक्कीच.
आउट ऑफ मुंबई तुम्हाला कुठे हवं असेल तर डेफिनेटली तुम्हाला 15 ते 20 दिवस आधी ऑर्डर आपल्याला प्लेस करावी लागेल.
अगदी, अगदी. नक्की, नक्कीच, नक्कीच.
त्याचबरोबर मी तुम्हाला अजून छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपल्या पूजेच्या कारणामध्ये उपयोगी येतील ह्या दाखवू इच्छिते. हा जसं मी तुम्हाला दाखवला तो कापुराचा दिवा, त्या कापुराच्या दिव्याप्रमाणे हा असा छोटा दिवा विथ लीड तुम्हाला येऊन जातो.
हं, हं. ओके.
सो आपल्या रोजच्या देवपूजेसाठी म्हणा किंवा आपल्या तुळशी वृंदावनाकडे लावलेल्या दिव्यासाठी तुम्हाला या छोटा दिवा आणि त्यामध्ये ह्या वेगवेगळ्या सायझेस तुम्ही बघू शकता, इथे वेगवेगळ्या सायझेस आहेत.
हं, हं.
आणि कापुराच्या दिव्यामध्ये तुम्हाला सुद्धा त्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या सायझेस आहेत.
बरोबर.
तुम्हाला एखाद्या देवालयाला, मंदिराला गिफ्ट करायचं असेल तर त्याच्यासाठी हा असा मोठा दिवा सुद्धा आपल्याकडे तुम्हाला मिळून जाईल.
अच्छा.
यावरती सुद्धा तुम्हाला लीड मिळून जाईल.
बरोबर. ह्याच्यामध्ये तेल टाकल्यानंतर साधारण किती तास हा प्रज्वलित होतो?
तुम्ही मला फक्त तास विचारतात, हा दिवा जवळजवळ 6 दिवस पुरतो. 0.75 लिटर तेल राहतं.
पूर्ण पाऊण लिटर तेल असेल आणि तो दिवा ओके.
येस, हां, पूर्ण भरून ठेवला, 6 दिवस हा दिवा पुरतो तुम्हाला.
कंटिन्यूअस राहतो.
Yes, of course. आणि मग अशा प्रकारे तुम्हाला ज्या सायझेसमध्ये हव्यात त्या सायझेसमध्ये मिळून जातील. जसा हा 2 ते 3 दिवस आहे, हा जवळपास 36 तास पुरतो, हा 20 ते 24 तास.
ओके. हं, हं.
या सगळ्यांवरती तुम्हाला असे कवर घातल्यावरती वाऱ्याशी कॉन्टॅक्ट येत नाही ज्योतीचा, आणि त्यामुळे जे तेल आपलं 2 तास तुम्हाला पुरत असेल ते कवरमध्ये असल्यामुळे 4 तास पुरतं, एवढाच याच्यामध्ये फरक आहे.
हं, हं. बरोबर. नक्कीच. नक्कीच.
ओके. आणि मग अशी छोटे छोटे दिवेसुद्धा आपल्याकडे आहेत, तुम्ही बघू शकता. असं तुपाच्या वातीसाठी म्हणा, आपल्या ओवाळणीच्या ताटामध्ये जे आपण छोटे दिवे करतो ते सुद्धा तुम्ही इथे करू शकता.
हं, हं.
आणि हे सुद्धा छोटे छोटे दिवे आपल्याकडे अगदी 100 रुपीजच्या रेंजपासून अवेलेबल आहेत. सो तुम्हाला काही रिटर्न गिफ्टिंग, मंगळागौर आहे, मुंजा आहे किंवा इतर कोणताही घरगुती कार्यक्रम आहे, साठी एकसष्टी, त्या सगळ्याच कार्यक्रमांमध्ये तुम्हाला हे गिफ्टिंगसाठी खूप छान युनिक असं कन्सेप्ट आहे.
बरोबर. मी अजून एक प्रश्न विचारतो तुम्हाला की दिवा लावल्यानंतर काच गरम होते, तर जनरली काच तडकते गरम झाल्यानंतर, तर तसा काही प्रकार ह्याच्यामध्ये?
येस, यामध्येच मध्ये येतं ते बोरोसिलिकेट हे कन्सेप्ट.
अच्छा.
बोरोसिलिकेट ही ग्लास अशी आहे की जिला तुम्ही बनवतानाच एवढी हीट अगदी 1200 टेम्परेचरमध्ये तिला बनवलं जातं.
बरं.
सो त्यामुळे त्या काचेमध्ये हीट रेसिस्टंट कॅपॅसिटी खूप असते. सो तुमच्या दिव्याच्या उष्णतेमुळे त्या काचेला काही होत नाही.
अच्छा.
काही तुम्ही प्रिकॉशन्स डेफिनेटली घ्यावे लागतात. जसं दिवाची काच जेव्हा हा दिवा आहे, हा दिवा जेव्हा चालू असतो तेव्हा याचा हा वरचा भाग जो आहे हा गरम असतो. सो जेव्हा तुम्हाला बाजूला करायचे तुम्ही इथे खाली पकडा, खालून बाजूला करा, हा खालचा पोर्शन अजिबात गरम नसणार आहे.
बरोबर. ओके. बरं.
दुसरं, दिव्याची काच जेव्हा गरम असते तेव्हा ती थोडीशी डेलिकेट असते, तर त्यावेळेला त्याला काही धक्का नाही लागला पाहिजे किंवा त्यावर आपण पाणी वगैरे शिंपडलं नाही पाहिजे त्यावेळी, कारण जेव्हा टेम्परेचर कॉन्ट्रास्ट होतं तेव्हा काच तडकण्याचा शक्यता असते.
बरोबर. मग ते ब्रेक होतं. नक्की, नक्की.
सो डेफिनेटली जसं प्रत्येक गोष्टीमध्ये काही कंडिशन्स फॉलो तुम्हाला करावे लागतात, काही इन्स्ट्रक्शन फॉलो करावे लागतात.
नक्कीच. सो याच्यामागे बेसिक सायन्स आहे आणि त्या पद्धतीने.
सायन्स आहे. येस, ऑफकोर्स. फक्त एक युनिक फीचर यामध्ये एक असं आहे की जसं आपण वर्षानुवर्षे मेटलचे दिवे वापरत आलो, पण आपण बघतो की मी एक अर्धा एक तास जरी दिवा लावला तरी आपला दिवा लगेच काळा होऊन जातो.
बरं.
ते यामध्ये होत नाही.
अच्छा.
यामध्ये अगदी तुम्ही 4-5 दिवस वापरल्याच्या नंतर तुम्हाला जाणवेल की हा माझा दिवा आता धुवायला झालेला आहे, मी स्वच्छ केला पाहिजे.
नक्कीच, नक्कीच.
सो त्यामुळे ग्लास असल्यामुळे या काचेवरती काही जास्त चिटकून राहत नाही, इझी टू क्लीन आहे. सो तुम्ही साबणाच्या पाण्यातून हे क्लीन करून काढू शकता फक्त. सो इथे तुम्ही बघू शकता हे असं पूर्ण पूजेचं ताट आहे. पूर्ण पूजेच्या वस्तू ज्या आपल्या बेसिक लागतात आपल्याला, दिवा, अगरबत्ती स्टँड, हळदी कुंकवाचं पाळं, हे अत्तराची कुपी बघू शकता, आणि ही बेलसुद्धा फक्त दिखाव्याची नाही आहे, तुम्ही प्रॉपरली पूजेसाठी वापरू शकता.
अच्छा. अच्छा. सुंदर. ओके.
हे असं पळी आणि येस, सो असं पूर्ण जे पूजेसाठी ताट लागतं ते पूर्ण ताट तुम्हाला इथे वेगवेगळ्या सायझेसमध्ये आणि तुम्हाला हव्या त्या बजेटमध्ये तुम्ही इथे बनवून घेऊ शकता.
हा संपूर्ण किट आहे. अच्छा. ओके.
त्यानंतर हे असं धुपारत आहे.
अच्छा.
युजली आपण धुपारत घेतली की आपल्याला खाली ताट घ्यावं लागतं.
नक्कीच.
सो हे तुम्हाला ताट घ्यायची गरज नाही, हँडल गरम होत नाही, तुम्ही यामध्ये कापूर धूप ठेवून आरतीसुद्धा करू शकता. सो यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या सायझेस आणि डिझाईनसुद्धा मिळून जातील.
बरोबर. पंचारती. ओके.
सो खूप सुंदर आणि खूप युनिक असं कन्सेप्ट आहे. ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आता ज्या सांगितल्या त्याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी मिळून जाईल आपल्याकडे. सो तुम्ही नक्की व्हिजिट करा.
नक्कीच.
लोटी भांडं छोटंसं आपल्या रोजच्या देवाऱ्यात ठेवण्यासाठी, तसंच अगदी डायनिंग टेबलवरती वापरता येईल असं मोठं लोटी भांडंसुद्धा तुम्हाला इथे मिळून जाईल. हे आपले दिव्याचे कवर आहेत. जसं मी तुम्हाला सांगितलं, आजच्या मोमेंटला माझ्याकडे जवळजवळ 15 वेगवेगळ्या साईजचे कवर इथे अवेलेबल आहेत. सो तुम्ही तुमचा जरी दिवा घेऊन आलात आपल्या शॉपमध्ये किंवा दिव्याचं मेजरमेंट आणि फोटो तुम्ही मला व्हॉट्सअपला पाठवलात तर त्याला मी तुम्हाला सजेस्ट करू शकेन की कोणत्या साईजची तुम्हाला त्यावरती काच अवेलेबल आहे आपल्याकडे ते.
अच्छा.
त्याचप्रमाणे तुम्ही इथे बघू शकता हा छोटासा टीपॉट आहे.
ओके.
या टीपॉटमध्ये साधारण 2 ते 3 कप चहा आरामात होऊ शकेल आणि लिटरली ही चहा तुम्ही तुमच्या नॉर्मल गॅसच्या शेगडीवरती ठेवून देखील बनवू शकता.
नक्कीच.
ही Borosilicate glass असल्यामुळे जसं मी आधी सांगितलं ही काच तडकत नाही, तुम्हाला काही सर्टन इन्स्ट्रक्शन फक्त फॉलो करायचे आहेत.
अरे वाह! हं, हं, हं.
यामध्ये हे असं वेगळा हा कप दिलेला आहे, या कपला बॉटमला गॅप्स ठेवलेले आहेत जो स्ट्रेनरचं काम करतो.
ओके.
सो तुम्हाला टी पावडर, शुगर या पॉटमध्ये ठेवायची आहे, वरून पाणी होता आणि खाली तुमच्या चहामध्ये ते मिक्स होणार नाही, फक्त त्याचा अर्क चहामध्ये उतरला जाईल जसं पाणी गाळून जसं गरम होईल तसं, आणि तुम्हाला इथून डिरेक्टली चहा गाळून बाहेर पडेल.
हं, हं. नक्कीच. बरोबर.
सो याचसोबत आपल्याकडे तुम्हाला जसे मी स्टरर सांगितले तर स्टिरिंगसाठी हे असे स्टिरिंग स्पूनसुद्धा आपल्याकडे आहेत, तुम्ही बघू शकता.
हं, हं.
अगदी हे गरम थंड कशाहीमध्ये तुम्ही वापरू शकता.
हं, हं.
हे आईस्क्रीम डेझर्ट आपण जेव्हा सर्व करतो त्याबरोबर तुम्ही बरेचदा बघितलं असेल आपल्या सगळ्यांकडे काचेचे बाऊल असतात, पण काचेचे स्पून कुणाकडे नसतात, ते तुम्हाला आपल्याकडे मिळून जातील.
अच्छा. बरं. नक्कीच.
त्याशिवाय हे व्हरायटी ऑफ वाजेस तुम्ही बघता आहात इथे, यामध्ये तुम्हाला अशी मोठी साईज ॲज वेल ॲज छोटी साईज हे आपल्याकडे अवेलेबल आहेत.
बरोबर. ओके.
सो ते सुद्धा तुम्हाला अगदी 200पासून स्टार्टिंग आहे पर पीस. आणि हे असे छोटेसे टर्टल्स, हे म्हणतात लक्ष्मीचं वाहन आहे कासव.
ओके. बरोबर, बरोबर.
सो आपल्या घरामध्ये आपण बरेचदा कासव प्लेस करतो पाण्यामध्ये धान्यावरती ठेवून.
हं, हं.
सो असं तुम्हाला प्लेटसहित किंवा विदाऊट प्लेट जसं तुम्हाला हवं असेल तसं तुम्ही ज्या साईजमध्ये हवं असेल, स्पेशली हे तुम्ही बघू शकता हे छोटंसं कासव आहे, त्याच्या पाठीवरती श्रीयंत्र आहे.
ओके.
सो तुम्हाला दोन्हीही एका गोष्टीमध्ये मिळून जातात. आणि काचेचं पर्टिक्युलरली क्रिस्टलचं काचेचं कासव आपण आपल्या घराच्या साऊथ वेस्ट किंवा नॉर्थ वेस्ट कॉर्नरमध्ये आपल्या वावरत्या जागेकडे फेस करून ठेवून तुम्ही वास्तुशास्त्राप्रमाणे सुद्धा हे वापरू शकता. सो ह्या समया आहेत बघू शकता, अगदी 400च्या रेंजपासून आपल्याकडे समयांचे वेगवेगळे प्रकार आहेत, लामण दिव्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत.
तर हे देखील आपण ऑल ओव्हर इंडिया सगळीकडे post करतो.
Yes, all over India delivery तुम्हाला मिळून जाईल.
अच्छा.
कोणतीही गोष्ट तुम्हाला जिथे कुरिअर पोचते तुम्ही तिथे आपल्याकडे ऑर्डर करू शकता.
हां.
हे सुद्धा असे छोटे छोटे टी लाईट्स आपण ज्या वापरतो दिवाळीमध्ये म्हणा, सो त्या टी लाईट्स तुम्ही यामध्ये वापरू शकता.
ओके, ओके.
तुम्ही बघत असाल इथे गणपतीचा आकार दिसतोय तुम्हाला.
बरोबर.
सो आतमध्ये जेव्हा तुम्ही टी लाईट लावणार तर टी लाईटच्या उजेडामुळे हा गणपतीचा आकार ग्लो करतो. सो जेव्हा दिवाळीच्या अंधारात आपण जशा पंत्या लावतो त्या पंतीच्या बाहेर तुम्हाला हे गणपतीचं चित्र उठावदार दिसून येतं.
बरोबर.
सो असे वेगवेगळे आपल्याकडे आहेत गणपती, महालक्ष्मी, ओम, स्वस्तिक, स्वामी समर्थ सुद्धा.
नक्कीच.
हे आम्हाला स्वामी समर्थांचं आम्ही जेव्हा बनवलं एका कस्टमरच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आम्ही हे बनवलं होतं आणि त्यासाठी आम्हाला एवढा रिस्पॉन्स आहे स्वामी समर्थांच्या ह्याच्यासाठी.
अच्छा.
लोकांच्या बऱ्याचशा हॉलमध्ये स्वामी समर्थांची फ्रेम असते, त्या फ्रेमच्या साईडला लोक हा छोटासा एक दिवा रोज संध्याकाळी लावून ठेवतात.
सो असं व्हरायटी ऑफ गोष्टी आहेत. तुम्ही हे बघू शकता, हे इथे कडे आहेत मुलींसाठी.
ओके, मला एक काढून दाखवू शकता?
येस, तुम्ही हे बघा,
ओके,
2 4, 2 6, 2 8 अशा सायझेस आहेत.
अच्छा,
आणि हे मुली किंवा बायका इझिली आपल्या हातामध्ये वेअर करू शकतात.
ओके, नक्कीच,
एकदम सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत, कलर्सही एक खूप छान छान आहेत.
बरोबर. जर आपल्या शॉपला व्हिजिट केला तर नक्कीच याबद्दलची माहिती खूप चांगल्या प्रकारे मिळेल.
हां, हो हो हो, येस, ऑफकोर्स व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करू शकता.
अदरवाईज आपण व्हॉट्सअपवर देखील कॉन्टॅक्ट करू शकतो.
तसंच Badlapur पर्यंत तुम्हाला यायला जमत नाही आहे, तुम्ही मुंबईमध्ये राहता आहात, तर या मंथमध्ये ऑगस्टमध्ये आपण बऱ्याच ठिकाणी एक्झिबिशन्समध्ये असणार आहोत.
ओके,
सो तुम्ही आम्हाला फोन करून एक्झिबिशन्सचे डिटेल्स विचारू शकता.
नक्कीच.
तर एक्झिबिशन कुठे तुमच्या नियरेस्ट प्लेसला असेल तर आम्ही तुम्हाला त्याचं व्हेन्यू आणि डेट्स पाठवून देऊ.
सो खूप छान माहिती मिळाली, खूप छान प्रोडक्ट आहेत तुमचे.
Thank
नक्कीच आपण आशा करूया की ही माहिती या व्हिडिओद्वारे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि जास्तीत जास्त लोक तुमच्याशी कनेक्ट करतील.
नक्कीच नक्कीच.
तुम्हाला आणि तुमच्या व्यवसायाला Malvani life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तर मित्रांनो, आपली ही मराठी व्यावसायिका तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी केलेलं आहे आणि ह्यांचे प्रोडक्ट आता जगासमोर पोहोचवण्याचं काम तुम्ही करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव भले करो.